जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
प्रेम देतोय आणि ज्या भगवंत, जो भक्त त्या भगवंताला भावनेने शरण जातोय. आता याची मोठी लिस्ट आहे, सांगून जास्त वेळ घेत नाही. एक उदाहरण तुमच्या डोळ्यासमोर ठेवलं. सुदामा ब्राह्मण दुःखे दारिद्र्य पीडिला. कसा होता? दुःख दारिद्र्याने पिडलेला होता. 18 विश्व दारिद्र्य सुदाम देवाच्या घरी, खायाचे वांदे. देवाकडे जायचंय, देवाला भेटायचं. आपण इथे ना देवाला भेटलो पाहिजे ना, देवाकडे गेलो पाहिजे. म्हणून काही काही गोष्टी शास्त्र असं सांगतोय, तीन ठिकाणी जात असताना खाली हात जायचं नसतं. तीन ठिकाणी जात असताना कधी माणसाने खाली हात जाऊ नये. नंबर 1, देवाजवळ जात असताना कधी खाली हात जायचं नाही. देवाच्या जवळ जात असताना काहीतरी घेऊन गेलो पाहिजे. पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति. देव काय करतो, भक्ताकडून अपेक्षित आहे पत्र पुष्प फल तोय, काहीतरी गोष्टी देवाला नेल्या पाहिजेत. देवाकडे जाताना काहीतरी घेऊन गेलो पाहिजे. नंबर 2, राजाकडे जाताना काहीतरी घेऊन गेलो पाहिजे आणि गुरुकडे जाताना काहीतरी घेऊन गेलो पाहिजे. खाली हात जाऊ नये. पण देवाकडे जात असताना पत्रम पुष्पम फलम तोयम या सगळ्या गोष्टी जरी घेऊन गेलो असलो तरी देव सांगतो, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी फक्त निमित्त करता ना, पण मला द्यायचंच असेल तर प्रेम द्या. प्रेम सुख देई. इथं आपण होतो, आपल्याला प्रेमाने सुख प्राप्त होतो. म्हणून मग निस्सीम भाव उल्हासे मज अर्पावयाचे मिसे फल आवडे तैसे भलतयाचे हो. महाराज म्हणतात, मग कोणी ते तर साने धोरण म्हणे आम्ही भावाचे पाहुणे भलतया, आम्ही पै भक्ती एकमी जाणे. ते तर साने तोरण म्हणे आम्ही भावाचे पाहुणे भलतया. आम्ही त्या भगवंताला, भगवंत म्हणतोय आम्ही त्या भक्ताला आपलंस करतोय. कोणत्या भक्ताला आपलंस करतोय? जो श्रीमंत आहे त्याला नाही, गरीब आहे त्याला नाही, दोघांमध्ये ज्याचा भाव श्रेष्ठ आहे त्यालाच मी आपलंस करतो. म्हणून देवाला निमंत्रण दिलं, या महाराज जेवायला या, 56 प्रकारचा भोग तुमच्याकरता ठेवलेला आहे. देवाने सांगितलं, नको रे बाबा, विदुरा घरच्या भक्षुनी कन्या. विदुरा घरती तो विदुराच्या घरी जातो. 56 प्रकारचा भोग कदाचित नकोय देवाला, देवाला त्या मधला भाव पाहिजे. म्हणून देवाने कन्या खाण्याचं स्वीकारलं. याला कारण देवभावाचा भुकेला. म्हणून महाराज म्हणतात, तो काय करतो? प्रेम देतो. सुख करता दुःख हरता वार्ता नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची. कसा आहे तो भगवंत, त्याचं उदाहरण सांगितलं. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची. त्या भगवंताला शेंदुराची उटी आहे, म्हणून त्या भगवंताला शेंदूर खूप आवडतोय. म्हणून शेंदूर लावलं, दोघांना शेंदूर आवडतोय, दोन देवांना. कोणाकोणाला? एक गणपती बाप्पा आणि एक मारुती राया. मारुती रायाला का शेंदूर आवडतं? कारण की विचारलं, मैया ए कपालामध्ये तुम्ही काय भरता? हा, आताच्या बाया नाही भरत, हा भाग दुसरा. जाऊ दे जाऊ दे, माझा पण नाही का? हे कशा करता भरतात? त्याने सांगितलं, मैयाने सांगितलं, सीता मैयाने, की माझ्या पतीचं आयुष्य वाढावं, दीर्घ आयुष्य व्हावं. असंच आहे ना? असंच आहे ना बाबा?
हो.
दीर्घ आयुष्य वाढावं, दीर्घ आयुष्य व्हावं, याच्याकरता महिलांनी सुहासिनीने भांडामध्ये शेंदूर भरण्याची पद्धत आहे. आताच्यानं वाटतं भरू नका, भरू नका त्याला पण असं नको व्हायला, राहू दे राहू दे, त्याला हाकलू नका, नाही तर लोक बोलतील कुत्रा पण नव्हता. असं नको, कुत्रा तरी आहे. कोणी सांगतं महाराज कुत्रा पण नव्हता, त्याचा कुत्रा होता. असं आहे. विठ्ठला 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 विठ्ठला. जन्म हो का भलते याती, परी न चुको हरिभक्ती. नाही का? त्याचे काहीतरी पुण्य असतील म्हणून हे कीर्तन त्याला ऐकायला इथं वाटतं, ऐकावा. जा जा जा, जाऊ दे जाऊ दे
जाऊ दे बाजूला.
जाऊ दे जाऊ दे, तुम्ही काय हलू नका, हलू नये, चालू नये, सैरा वैरा काही बोलू नये, अशी अवस्था आहे. तो बोलतो जरा चुकलो, माझ्यासारखं एकदम दिसत नाही तो बोलतो. असं आहे बघा ना, तो त्याला वाटलो मी चुकलो का माणसं चुकली? माणसं जागेवरतीच आहे पण ती चुकली. जाऊ दे जाऊ दे, काय काय, जा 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 जा. विठ्ठला. भगवंत भावाचा भुकेला आहे. त्याला आपण इथं होतो. हे शेंदूर जे आहे हे लावल्याच्या नंतर माझ्या पतीचं आयुष्य वाढतं, म्हणून एवढी दास्यत्व निकट हनुमंते पैके म्हणून देखिले मग सांगितलं, गेला आणि शेंदुरामध्ये बुडीच मारून राहिला, अंगावरती पूर्ण शेंदूर नाही का, शेंदूर लावलं का? कारण की माझ्या भगवंताचं, माझ्या देवाचं, माझ्या प्रभूचं आयुष्य वाढावं याकरता हनुमंतरायाला सेंदूर आवडतो आणि गणपती बाप्पा सेंदूर लावतो. राक्षसाला मारलं, देवाच्या हातामध्ये पाशांकुश नावाचं शस्त्र आहे. तुम्ही बघा देवाला नीट, गणपती बाप्पाला, गणपती बाप्पाच्या हातामध्ये पाश आणि अंकुश नावाचे दोन हत्यार आहेत. कशा करता देवाचा अवतार आहे? धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतं धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. म्हणून भगवंत धर्माची संस्थापना करता अवताराला आला. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळांची. त्या भगवंताच्या मुक्ता फलाची माळ त्याला शोभते. त्याला दुर्वा द्या, दुर्वा वाहा, त्याला शमी वाहा किंवा 21 मोदक वाहा, जे जे करायचं ते करा. पण जर ते सगळ्या गोष्टी जर भावनेने केल्या तरच देव तुम्हाला आपलासा करता येईल, अन्यथा तो देव आपलासा होणार नाही. देव फक्त भावाचा भुकेला आहे. असा हा भगवंत गणपती बाप्पा. खूप मोठं त्याचं वर्णन आहे, किती करावं वर्णन तेवढं कमी आहे, पण पुढंही बहुत करणे आहे. आम्हाला पुढं भरपूर काय काय करायचंय. आमच्या घरी हळद आहे बहिणीची, परंतु ही तारीख 2-4 महिन्या अगोदर घेतली असल्या कारणाने आता इथं यावं लागलं. म्हणून झालेली सेवा गणपती बाप्पाच्या चरणी समर्पित करत आहोत. अभंगाचा एकच कडवा आपल्या हातून सुटलेला आहे, आपण सोडणारे कोणीच ना हो, पण एक अभंगाच्या कडव्यावरती आपण जास्तीत जास्त महात्म्य पाहिलेलं आहे. आपली प्रत्येक जीवाची धावपळ ही सुखाकरता चाललेली आहे आणि सुख देव आपलासा केल्याशिवाय प्राप्त होणार नाही. म्हणून तुम्हाला जो जो वाटेल, जसा जसा देव भावेल, ज्याला ज्याला सद्गुरूने ज्या जी उपासना दिली असेल त्या देवाला तुम्ही आपलंसं करण्याकरता प्रयत्न करा, त्याच्याशिवाय आपल्याला सुख प्राप्त होणार नाही. म्हणून आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विना जीवा सुख नोहे. ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज.
बरोबर 9 वाजलेले आहेत. जास्त वेळ घेतला तर लोक बोलतील त्या बुवाला काय काम धंदा नाही, आम्हाला कुठं गणपतीला जायचंय, कोण बोलतं आम्हाला हळदीला जायचंय, कोण बोलतं इकडे जायचंय, असू दे नाही का. म्हणून असा नियम आहे, बरोबर वेळेच्या अगोदर संपवला की दादा 100 पैकी 100 मार्क भेटतात. फुकट कशाला घालवायचे 100 मार्क नाही का, असं आहे. म्हणून नाही का झालेली सेवा गणपती बाप्पाच्या चरणी समर्पित करतो. उपस्थित माझ्यापेक्षा ज्ञानाने वयाने आपण सगळी ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आहात, बहुश्रुत मंडळी आहात, तुम्हा सर्वांच्या चरणावरती अति अनन्य भावाने नतमस्तक होतो. उपस्थित माता भगिनी, मृदुंगाची साथ करणारे आमचे अजय भाऊ असतील, दादा तुझं नाव काय, सागर आहे, आमचे हार्मोनियमची साथ करणारे दादा असतील, आमचे गायक, आमचे परममित्र आमचा दादा इथं आहे, दोन्ही बाबा या ठिकाणी आहेत, विनेकरी बाबा, उपस्थित सगळीजण, आमचे शशिकांत मामा ना, शशिकांत मामा आणि ते कुठे गेले, हां हे बघा इथं बसलेत आमचे एकनाथ मामा, यांच्या मुलं तुमच्या सगळ्यांच्या दर्शनाचा योग आला. तुमच्या सगळ्यांच्या चरणावरती अति अनन्य भावना नतमस्तक होतो. आमचे प्रकाश काका, गजानन काका, मयंक इथं उपस्थित आहेत, त्यांच्या प्रत्येकाच्या विषयी मनामध्ये अंतःकरणामध्ये प्रेमभाव व्यक्त करतो. येत्या 5 तारखेपासून एक निमंत्रण देतो. येत्या 5 तारखेपासून तर 12 तारखेपर्यंत या कालावधीमध्ये आपल्यावरती सगळ्यांवरती ज्यांचे अनेक असे उपकार आहेत ते गुरुनाम गुरु सद्गुरू वामन बाबा महाराज यांचे पट्टे शिष्य सद्गुरू सावळराम बाबा महाराज यांचा पुण्यतिथीचा कालावधी आहे. या 5 फेब्रुवारी ते 12 फेब्रुवारी या कालावधीमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर संतवाडा, डोंबिवली पूर्व, रामनगर, दत्तनगर या ठिकाणी संध्याकाळी 6 ते 8 या वेळेमध्ये कीर्तन होईल. सकाळी गाथेचं पारायण होईल. ज्याला ज्याला त्या त्या कार्यक्रमाकरता उपस्थित राहता येईल त्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा, कारण की आपल्यावरती यांचे अगणित असे उपकार आहे. या महात्म्यांनी आपल्याला जर परमार्थ दाखवला नसता तर आज आपण ताल घेऊन पखवाज वाजवायला, गायला, कीर्तनाला आलो नसतो, आळंदी पंढरपूरची वारी घडली नसती. बाप न करी ऐसी माय, आपल्यावरती आई वडिलांपेक्षा जास्त त्यांचे उपकार आहेत. म्हणून या उपकारातून उतराई होण्याकरता आपण जास्तीत जास्त संख्येने त्या कार्यक्रमाला उपस्थित राहा. 12 तारखेला महाराजांचा पुण्यतिथीचा दिवस आहे आणि 12 तारखेला श्री मलंगगडाचा पालखी सोहळा आहे. आपल्याला जवळ असणारा मलंगगड, परंतु आपण जवळ असून सुद्धा आपण मलंगगडावरती कोणी जात नाही. श्री मलंगगड आपल्या जवळ आहे. तुम्हाला सांगू, आपली हिंदू धर्म आपण जपण्याकरता देव देश धर्माचं कार्य जगा, देवाकरता जगलो पाहिजे, धर्माकरता जगलो पाहिजे, देशाकरता जगलो पाहिजे. जिथं जिथं देवाचं कार्य असेल, जिथं जिथं धर्माचं कार्य असेल, जिथं जिथं देवाचं देव धर्माचं कार्य असेल, देशाचं कार्य असेल, त्या कार्याला उपस्थित राहा. कारण की आता दिवस चांगले आल्यात.
नाही का? चांगले दिवस आलेत आपल्यावरती, कारण की काही काळ जरा आपल्यावरती अतिप्रसंग होत होता, आपल्यावरती वाईट दिवस होते. पण आता आम्ही महाकुंभाला जाऊन आलो, आम्ही बघितलं मौनी अमावस्येच्या दिवशी जवळजवळ 10-15 करोड लोकांनी स्नान केलं. म्हणजे धर्माकरता जागृत लोक आता होत चाललेले आहेत. काही काल होता त्या कालातल्या लोकांना तेवढे काय धर्माविषयी पडलेले नाही, पण आताचे जेवढे तरुण आहेत हे धर्माकरता कट्टर आहेत. जिथं जिथं धर्म असेल, जिथं जिथं देव असेल, देश असेल, त्या त्या कार्याकरता उपस्थित राहतात. मला सांगायचं तात्पर्य एक आहे की 12 तारखेला श्री मलंगगडावरती माघी पौर्णिमाचा खूप मोठा भव्य दिव्य कार्यक्रम होत असतो. आपणच नसतो, अख्ख्या महाराष्ट्रातले बाहेरचे लोक तिथं कार्यक्रमाला येतात. तो भव्य दिव्य कार्यक्रम रात्री पार पडत असतो. हिंदूंची वहिवाट हीच मलंग मुक्तीची पहाट. ऐका, दुर्गाडी किल्ला मुक्त होण्याकरता 48 वर्ष लागली. दुर्गाडी किल्ला आपलाच होता, पण मुक्त होण्याकरता 48 वर्ष लागली. ऐका, दुर्गाडी किल्ला तो झाकी आहे, श्री मलंगगड अभि बाकी आहे. श्री मलंगगड पण आपल्याला मुक्त करायचं आहे. म्हणून आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने त्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं, जेणेकरून ज्या वेळेला आता राम मंदिर झालं की नाही, राम ऐका ऐका मनापासून ऐका, मी तुम्हाला का सांगतो, मी 2 मिनिटं घेत असतो, मनापासून सांगत असतो. राम मंदिर बांधल्याच्या नंतर जेवढे हिंदू एकत्र नाही झाले ना, तेवढे मुसलमान एकत्र झाले. का एकत्र झाले? कारण की त्यांना कळालं की आता आपल्या हातातून सत्ता जाईल, आपलं नाहीसं होईल, म्हणून राम मंदिर बांधलं. राजकारण बाजूला सोडा, राजकारण त्याच्या त्याच्या पद्धतीने ते ते करत असतील, पण 500-550 वर्षानंतर सुद्धा आम्हाला जर खरोखर मनाने प्रेमाने ज्याच्या चरणावरती डोकं ठेवायला भेटत असेल, ही योग्य जागा आपल्याला जर कोणी भेटली असेल तर ते राम मंदिर आहे आपल्याकरता. म्हणून आपले आजोबा गेले, पंजोबा गेले, खापर पंजो कितीतरी पिढ्या गेल्या, त्यांना राम मंदिर पाहता आलं नाही, पण ते स्वप्न आपल्या जीवनामध्ये साकार झालेलं आहे. म्हणजे हिंदू कुठंतरी आता पुढे चाललेला आहे. कधी पुढे जाईल? जेव्हा आपण एकत्र येऊ ना, जेव्हा एकत्र काड्यामध्ये लढा राहू तेव्हा आपला विजय होईल. म्हणून आपला श्री मलंगगड आणि लवकरच मुक्त होईल, लवकरच मुक्त होईल. कधी माहिती आहे का? आपण प्रत्येक जण ज्या तिथे येऊ ना, मला ज्या वेळेला राम मंदिर मुक्त, राम मंदिरचा लढा होता त्यावेळेला जे जे कार सैनिक तिथे गेलेले होते नाही का, कारसेवक, तेवढे तेवढे जण अभिमानाने सांगतात, माझा बाप, माझे आजोबा, माझे पंजोबा तिथं गेलेले होते. एक अभिमाने जेव्हा मलंगगड मुक्त होईल ना, तेव्हा आपण तिथं जर त्या कार्यामध्ये उभे असाल तर आपला सुद्धा नाव सुवर्ण अक्षरामध्ये लिहिला जाईल. असा हा मलंगगडचा स्वप्न लवकरच भगवंताने पूर्ण साकार करो असे श्री मलंगनाथाच्या चरणी अशा अपेक्षा ठेवतो. गणपती बाप्पाच्या चरणी विनंती करतोय की गणपती बाप्पा स्वयंभू देव आहे हा का नाही का, त्याला सुद्धा सांगतो लवकरच आमचा मलंगगड मुक्त व्हावा म्हणून येत्या 12 तारखेला संध्याकाळी रात्री तिकडं पालखी सोहळा असतो, सकाळी महाराजांची पुण्यतिथी. आपल्याला ज्या ज्या कार्यक्रमाला येता येईल त्या त्या कार्यक्रमाला उपस्थित राहा. का सांगतो माहिती आहे का, एक उदाहरण तुमच्या डोळ्यासमोर ठेवतो. आपली सेवा संपलेली आहे. एकदा आणि वनव्याला आग लागली, प्रसंग सगळ्यांना माहिती आहे. एकदा जंगलाला आग लागली आणि जंगलाला आग लागल्याच्या नंतर त्या जंगलामध्ये एक चिमणी होती आणि ती चिमणी काय करायची, नदीवरती जायची, चोचीमध्ये पाणी आणायची आणि आगीवरती टाकायची. नुसती फेऱ्या मारत होती. आणि ही फेऱ्या मारताना कोणी बघितलं, माकडाने बघितलं. आणि माकडाने बघितल्याच्या नंतर माकडाने विचारलं, ए ए चिमणीताई काय करते, ए ए चिमणीताई काय करते? माकडाने विचारलं. चिमणीताईने सांगितलं, माकड दादा, माकड दादा, हा लागलेला जो वनवा आहे, ही पेटलेली जी आग आहे, जंगलाची आग विझवण्याकरता चोचेने पाणी आणते आणि काय करते, आगीवरती टाकते. आणि असा शब्द जेव्हा चिमणीताईने उच्चारला तेव्हा माकड दादा हसायला लागला. माकड बोलायला लागला, ए चिमणे, तू किती एवढूशी, तुझी चोच किती एवढूशी, त्याच्यामध्ये पाणी किती, एक थेंब, आणि एवढूस पाणी तू जर त्या आगीवरती टाकते तर याच्याने आग विझणार आहे का, विझणार आहे का? याच्यावरती चिमणीवरती माकड दादा हसायला लागला. चिमणी हुशार होती, चिमणीने उत्तर दिलं, हे माकड दादा, हे माकड दादा, ह्या आगीचा ज्या वेळेला इतिहास लिहिला जाईल ना, तेव्हा या आगीमध्ये माझं नाव आग लावणाऱ्यांमध्ये नाही तर आग विझवणाऱ्यामध्ये लिहिलं जाईल. हे आपल्या एक एक थेंबाचं नाही का, म्हणून थेंबे थेंबे तले साचे, एक एक थेंबाचं महात्म्य. म्हणून आपल्याला जसं जसं जमेल तसं धर्माचं, देवाचं, देशाचं कार्य करा अशी प्रार्थना करतो. आणि याच ठिकाणी कीर्तन रूपी सेवेला पूर्णविराम देतो. नको जाऊ देऊ भंगा गात्रे माझी पांडुरंगा, तुका म्हणे जपा मंत्र त्रिअक्षरी सोपा. विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय
जय जय विठ्ठल जय जय.
बोले ले ले कोरे भेटे वाकुडे उत्तरे.
समापराध महाराज
तुका म्हणे ज्ञानेश्वर रत्न पाया पैन
महाराज
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम शांती ब्रह्म एकनाथ गणपती बाप्पा वासुदेव हरी वासुदेव.
मोरया.